Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण होळी स्पेशल अशी होळीची कथा ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्राह्मणाकडून वरदान मिळवलेले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पटली नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने विष्णूने आपल्या राज्यात कोण विष्णूचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत होता आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याचाच मुलगा, त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा भक्त प्रल्हाद हा मोठा विष्णू भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकल्यानंतर हिरण्यकश्यपने त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, तिला सांगि तिला एक जबाबदारी सोपवली. ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जळ जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, परंतु तो जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावात वाळलेल्या कातकाने मोठी पेढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांनी आग लावून दिली. होलिका आपल्यातच आपल्या वरदानाच्या धुंदीत होती, परंतु भक्त प्रल्हाद याही वेळी फक्त आणि फक्त विष्णूंचे नाव घेत होता. झाले असे की होलिकेचे अंग जळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णू नामस्मरणात दंग असल्यामुळे व्हायचे तेच झाले. होलिका जळून राख झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत बाहेर आला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपाचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली आणि आजपर्यंत आपल्याला माहीत असेल की आपण असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे म्हणजेच होलिका दहन करणे हा होतो. आणि म्हणूनच आपण दरवर्षी मनोभावे होली होली पेटवितो आणि होलिका दहनाला आपल्या मराठी संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत असेल की होलाष्टक पाळले जाते म्हणजेच काय, जे आठ दिवस होलिका भक्त प्रल्हादाला घेऊन बसली होती ते आठ दिवस म्हणजे होळी पेटविणीच्या आधीचे आठ दिवस आपल्याकडे होलाष्टक पाळले जाते. ह्या होलाष्टकात कुठलीही शुभ कार्य करण्यास मनाई असते किंवा प्रामुख्याने टाळले जाते. त्यामागे हेच कारण आहे की आपण जे काही गोष्टी करत असतो, जर तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचा परिणाम हा चांगलाच दिसून येणार आहे आणि जर तुम्ही वाईट गोष्टींना खतपाणी घातलं तर त्याचा परिणाम वाईटच दिसून येणार आहे. आणि हेच या कथेवरनं समजते. आठ दिवस जरी होलिका भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बसली असतील आणि तिला अग्निमातेकड अग्निदेवतेकडनं हा वरदान मिळालेला असेल की तुला अग्नीपासून काही भय नाही, परंतु ती भक्त प्रल्हादाला त्रास व्हावा का तर तो विष्णू भक्ती करत होता म्हणून यासाठी त्याला होळीत घेऊन बसली होती. परंतु झाले असे उलटेच की भक्त प्रल्हाद विष्णुदेवांचा धावा करीत असल्यामुळे तो आहे तसा सुखरूप बाहेर आला आणि तिचे मात्र दहन झाले. आणि याच कारणाने आपण होळी पेटवतो. आणि त्यानंतर जी रंगपंचमी साजरी करतो तीच विष्णूचे जे इतर भक्त आहेत, विष्णुदेवांच्या इतर भक्तांनी भक्त प्रल्हादाच्या विजयाखातीर रंगोत्सव साजरा केला होता. म्हणूनच होळी दहन झाल्यानंतर ना पाच दिवसांपर्यंत आपण रंगांची उधळण करत असतो. त्याचप्रमाणे धुलिवंदनलाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणजेच काय तर होळी हा सण होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी या तीन दिवसांमध्ये विभागला आहे. जसे आपण मकर संक्रांतीला भोगी संक्रांत, किंक्रांत अशा पद्धतीने संक्रांती सेलिब्रेट करतो, त्याचप्रमाणे होळीसुद्धा होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी, त्याचप्रमाणे आधीचे आठ दिवस होलाष्टक, या सगळ्या गोष्टी एकत्रित करून होलीचे होळीचा सण साजरा होत असतो. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत good bye and take care.